बारामती नगरपालिका आणि माळेगाव नगरपंचायत त्या दोन्हीचा एकत्र मेळावा आता इथं घ्यायचं ठरवलेलं आहे. आपण सगळेजण माझे बारामतीकर, माझे माळेगावकर त्या मेळाव्याच्या करता अतिशय कमी काळामध्ये निरोप देऊन देखील इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्व बारामतीकरांचं, माझ्या माळेगावकरांचं, आमच्या लाडक्या बहिणींचं, आमच्या सगळ्या बांधवांचं, पत्रकार मित्रांचं, सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं आणि माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून मेळाव्याच्या निमित्तानं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राज्यामध्ये 288 नगरपालिका आणि नगरपंचायत याच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. सोमवारपासूनच फॉर्म भरायला सुरुवात झाली आणि सुरुवात होत असताना वेळ सर्वच राजकीय पक्षांना फार कमी मिळाला आहे. प्रत्येकाच्या बैठका चालू आहेत. महायुतीमधले सगळे घटक पक्ष बैठका घेत आहेत, महाविकास आघाडीमधले घेत आहेत, इतर पण काही राजकीय पक्ष त्याच्यामध्ये आपापल्या बैठका घेत आहेत. आणि मला पण मुंबईचं बघत बघत ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. शेवटी माझी राजकीय दृष्टिकोनातून सुरुवात बारामतीमध्ये झालेली असल्यामुळं मला आपलं स्वतःचं घर म्हणून बारामती नगरपालिका आणि माळेगाव नगरपंचायत यामध्ये अधिकचं लक्ष देणं गरजेचंच आहे. शेवटी आपला पुणे जिल्हा आहे, आपलं राज्य आहे, सगळ्याच भागामध्ये अनेक फोन येत आहेत, अनेक निरोप येत आहेत, अनेक सहकारी इथं भेटायला येत आहेत आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. एबी फॉर्मची मुदत ही मागच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काही आठवत असेल की फक्त माझ्या माहितीप्रमाणे फॉर्म भरतानाच एबी फॉर्म द्यायचा होता. आता मात्र ती 17 तारखेपर्यंत म्हणजे उद्याच्या सोमवारपर्यंत ठेवलेली आहे. आज मी सकाळी सुरुवात केली, परंतु काही धाराशिव जिल्ह्यातले लोक आलेले होते आणि त्यांच्याशी बोलणं क्रमप्राप्त होतं म्हणून थोडा बारामतीकरांच्या मुलाखतीला उशीर सुरू झाला. मला वाटलं नाही की 4 वाजेपर्यंत मुलाखती चालतील. आता मी ह्याच्यानंतर भाषण झाल्यावर थोड्या एका ठिकाणी जाऊन येणारे अर्धा तासात येतो. माझी माळेगावकरांना विनंती आहे की माळेगावमधल्या नगरपंचायतीच्या ज्या लोकांनी नगराध्यक्ष पदाकरता आणि मला वाटतं 17 नगरसेवक पदाकरता अर्ज केलेले आहेत, त्यांनी इथं कोणी आलेलं नसेल तर त्यांना फोन करून तुम्ही बोलवा. मी पहिल्यांदा सगळे नगराध्यक्षाचे उमेदवारांची मुलाखती घेईन आणि नंतर वॉर्ड नंबर 1, 2च्या एकत्र, 3, 4च्या एकत्र, म्हणजे ते उरकेल. कारण मी आत्ता बघितलं, मी एक एक वॉर्डच्या घेत होतो, कारण काही ठिकाणी साधारण 19 वॉर्डामध्ये बारामतीमध्ये महिला आणि पुरुष असे उमेदवार होते आणि शेवटच्या 20व्यात 3 उमेदवार होते. त्याच्यावर 41 जागांच्या मुलाखती घेत असताना आणि एक नगराध्यक्षाची मुलाखत घेत असताना मला थोडी अलीकडं गॅप झालेला, जनरेशन गॅप. मी ज्यावेळेस बारामतीत तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व सुरू केलं, राजकीय जीवनाला सुरुवात 87ला केली, पण 91ला तुम्ही मला खासदार केलं. त्यावेळेस जे काही माझे सहकारी माझ्याबरोबर होते त्यांची आता मुलं मोठी झालेली आहेत, त्याच्यावर ते इंटरव्ह्यू देत होते आणि मलाही बघायचं होतं महिला कोण इंटरव्ह्यू देत आहेत, मलाही काही प्रश्न विचारायचे होते, कारण उद्याच्याला तुमच्या माझ्या बारामतीचं 5 वर्षाच्या करता प्रतिनिधित्व हे सगळे सहकारी आपलं करणार आहेत. तीच गोष्ट माळेगावच्या बाबतीमध्ये देखील आहे, कारण नगरपंचायत झाल्यानंतर पहिल्यांदाच माळेगावमध्ये ह्या निवडणुका होत आहेत आणि लोकांनी निवडून दिलेले नगरसेवक आणि नगराध्यक्ष तिथं निवडून जात आहेत. तशाच पद्धतीनं बारामतीमध्ये देखील घडतंय, कारण पौर्णिमा तावऱ्यांना आपण 2000 माझ्या माहितीप्रमाणे 16ला निवडून दिलेलं होतं. आता 2000 जवळपास 26ला ही बॉडी येईल घडीभर जरा 10 वर्ष झाली ना, 10 वर्षात एक बॅच 5 वर्षाची बाजूला गेली. नाही म्हटलं तरी शेवटी त्या भागातले कामं वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, कधी कधी नगरसेवक निवडून गेल्यानंतर कामं अधिक वेगाने होतात, अधिक तिथं लक्ष दिलं जातं, काही ठिकाणी दुर्लक्ष पण केलं जातं आणि या पद्धतीनं ही सगळी गोष्ट घडलेली आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, बारामती हे आपल्या सगळ्यांचं घर आहे, माझं ते होम ग्राउंड आहे आणि त्याच्यामुळे इथला प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक नागरिक मी माझ्या परिवाराचा एक भाग समजतो. आज आपण बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र जमलोय आणि ही निवडणूक केवळ नगरपालिकेची नाही तर बारामतीच्या पुढील विकासाच्या दिशेची निवडणूक आहे.
तुम्ही सगळ्यांनी पाहिलं की काय काय चाललेलं आहे, कसं कसं चाललेलं आहे. मित्रांनो, गेल्या काही वर्षामध्ये मी काही माझ्या महिलांना, लाडक्या बहिणींना विचारत होतो, काही आपल्याकडं सुना म्हणून आल्या, त्या सांगत होत्या, दादा मी 15 वर्षापूर्वी आली, 20 वर्षापूर्वी आली. त्यावेळेस ते सांगायचे की दादा त्यावेळेस मी आली तर मी ज्या भागात आली ते तालुका मला चांगला वाटायचा, ते शहर मला चांगलं वाटायचं. आता मात्र मला बारामतीमध्ये चांगलं वाटतं. आम्ही आता आमच्या माहेरच्या लोकांना म्हणतो, या बघा आमची बारामती कशी झाली. ह्याच्यातनं आपण हुरळून जायचं नाही, अजून खूप आपल्याला काम करायचं आहे. बाबांनो, जेवढं काम करू तेवढं कमीच आहे. लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. गोरगरिबांना चांगल्या प्रकारची घरं बांधणीचा कार्यक्रम आपल्याला हातात घ्यायचा आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत जी अतिशय दयनीय झाली होती ती बांधली गेली. मी आज काही कार्यकर्त्यांना विचारत होतो की बाबा स्वच्छता राहते का? ते म्हणले की दादा अतिशय स्वच्छता राहते. त्याच्यामध्ये काही तिथले माझे सहकारी लक्ष घालतात, त्याच्यामध्ये मांढरे असेल किंवा बाकीचे सगळे सहकारी असतील, पण मी कधीतरी तिथनं अचानक जाणार आणि खरोखरीच आतमध्ये स्वच्छता आहे का एक नजर टाकणार आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती की मी स्वच्छतेचा भोक्ता आहे आणि मला असं वाटतं की माझ्याही सहकाऱ्यांनी तशाच पद्धतीनं वागावं, त्याच्यातून आपल्याही डोळ्याला चांगलं दिसतं.